फायनली अक्षराने दिली अधीपतीला प्रेमाची कबुली, म्हणाली I love you. Tula shikvin changlach dhada शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग आणि मजेदार होत आहे. अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. फायनली प्रेक्षकांचा आणि अधिपतीचा वेट आता संपणार आहे आणि अक्षरा आपल्या प्रेमाची कबुली अधिपतीला त्याच्याच अंदाजात देणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा प्रोमो समोर आला आहे, जिथे अधिपतीला अक्षरा समजावण्याचा प्रयत्न करत आहे, पण अधिपती तिची कोणतीच गोष्ट समजत नाही. त्यानंतर अक्षरा त्याच्यावर ओरडते आणि त्याला गप्प करते आणि त्याला म्हणते, आता मी तुला तुझ्याच भाषेत सांगते की मला काय म्हणायचं आहे. आणि अक्षरा त्याला प्रेमाची कबुली देते, त्याला म्हणते मी तुझ्यावर खूप प्रेम करते, I love you. वेल, हा प्रोमो समोर आलेला आहे आणि आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की अक्षरा आणि अधिपतीचा हा नवीन प्रवास कसा सुरू होतोय. पण सध्या अक्षरा आणि अधिपती दोघं एक झालेले आहेत आणि अक्षराने आपल्या प्रेमाची कबुली दिलेली आहे अधिपतीला. तुम्ही या एपिसोडसाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. मराठी मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.